काय झालं? नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो. हा व्हिडिओ माझ्या पाटणच्या ताईसाहेबांसाठी आहे. मला एक गिफ्ट आलेलं आहे मैत्रिणींनो पाटणवरनं. तर माझ्या त्या ताईसाहेबांनी मला काय पाठवलं आहे तुम्हाला मी सांगते आणि आधी हे सगळं त्यांचं दाखवते. हो का, त्या ताईसाहेबांचं नाव आहे मयुरी ताईसाहेब, मयुरी ताईसाहेब काळे. तर ते आहेत पाटणच्या ताईसाहेब. त्यांनी माझ्यासाठी आणि माझ्या दिदीसाठी ही दुसऱ्यांदा पा पाठवलेलं गिफ्ट आहे. पण हे गिफ्ट तुम्हाला बी जर पाहिजे ना असेल तर आधी ताईसाहेबांचा नंबर देते मी तुम्हाला. साहेबांचा नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास सत्त्याण्णव सत्याहत्तर. आणि हे गिफ्ट मी फोडून पण बघितलेलं आणि पण माझ्याकडून व्हिडिओ काढायचा राहिला आता. आणि खरंच मैत्रिणींनो फरक पडतो बरं का त्यांनी. इकडं बघा, शॅम्पू एलिमेंटचा वापरते, परंतु तेल आहे ना कधीतरी मी जी लावते ना माझ्या डक केसांना, ह्या ताईंनी दिलेलं आहे. त्यांनी मला गेल्या वेळेस पण पाठवलं होतं. आणि हे तेल पाठवलं आहे माझ्या ताईसाहेबांनी मला, गार्गी. हो का, जर माझ्या ताईसाहेबांना ते नाही का जास्वंद वगैरे सगळं टाकलेलं असतं, ते जे काय आहे ना ते त्यातमध्ये केस आपली गळू नाही म्हणून जे सामान टाकतात ना, तुम्ही त्यांनाच विचारा काय काय टाकतात ती. ताईसाहेब thank you बरं का. पाटणच्या ताईसाहेब आहेत, तर शंभर मिलीची बाटली ही बघू शकता. ही ताईसाहेबांचा नंबर मी तुम्हाला सांगितलाय. जर कुणाला हे तेल पाहिजे नसेल ना, छान आहे एकदम आणि जातं बी भरपूर. आमची प्रतीक्षा लावते ती केसांना, मी पण लावती. ताईसाहेबांचा नंबर अजून एकदा सांगते तुम्हाला, त्र्याहत्तर पन्नास सत्तावन्न अकरा सत्याहत्तर. ताईसाहेब तुमचं गिफ्ट आलं बरं का. आणि त्याचबरोबर माझं पाय दुखत होतं लय मैत्रिणींनो, तर माझ्या दादांनी मला ना, जालन्याचे दादा आहेत ना, त्यांनी मला औषध पाठवले, पायासाठी पाठवले मला खास करून. मला म्हणले अक्का ही तुझ्यासाठी पाठवतोय मी. हे जालन्याचे दादा त्यांनी पाठवले. नित्यसेवा आयुर्वेदिक नॅचरल वातावरणाशक चूर्ण आहे ते. ते कशा कशासाठी चालतं? जुनाट गुडघेदुखी, सांधेवात, आमवात, मुंग्या येणे, गुडघे न वळणे, गुडघे जुने, कंबरदुखी, मानदुखी, पायाच्या टाचा, मणक्यातील गॅप, एकाच पायाची शिर दुखणे, अशक्तपणा या आजारावरती खात्रीशीर उपचार आहे. आयुर्वेदिक आहे ते. त्या दादांचं नाव सांगते तुम्हाला मी, डॉक्टर आहेत ते. तुम्ही त्यांना फोन करा, जालन्याचे आहेत ते. तुम्हाला मी नंबर देते त्यांचा.
नित्यसेवा आयुर्वेदिक त्या दादांचं नाव आहे, डॉक्टरांचं सत्यम सोननकर. बरेचसे ओळखत असते त्यांना जालन्याचे माणसं. तर त्यांचा नंबर सांगते तुम्हाला मी, तुम्ही एकदा हे घेऊन बघा. ह्याची किंमत पण लई नाही आहे आणि ती कसं घे काय ते तुम्हाला सांगते. तर नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठावन्न ऐंशी एकोणसाठ एक्क्याण्णव आणि दुसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस सतरा पस्तीस बेचाळीस. धन्यवाद दादा. आणि हे मी घेते, घेतलंय आणि मला जास्त मला त्रास व्हायला लागला का नाही, हे मी घेते. मला दोन तीन दिवस झालं त्यांनी पाठवलेलं आणि फरक पण जाणवतोय मला. खरंच तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, मला आधी मी बघितलं आणि मगच तुम्हाला मी ही अशी पुढे असते आयुर्वेदिकची. ते अशी जेवण केलं ना तर कोमट अर्धा ग्लास अर्धा कप पाण्याचं कोमट करायचं असतो आणि त्यातमध्ये ती प्यायची असते. आयुर्वेदिक पावडर आहे ही, असं काही नाही. तर असू द्या ताईसाहेब, तुमचं पण गिफ्ट मिळलं आणि दादा तुमचं पण मिळलं. तुम्हाला दोघांना परत एकदा धन्यवाद. गार्गीताईंना, मयुरीताई काळे पाटणच्या आणि जालन्याचे दादा सत्यम दादा, thank you.